One, two, three, start. नमस्कार ताई, आजच्या तुमच्या माझ्या तिसऱ्या ब्लॉकमध्ये स्वागत आहे. तर आज आहे बघा रक्षाबंधन. तर सोनूच पप्पा लय खुश आहे, कारण की त्यांनी सकाळी सकाळीच राख्या बांधल्या आणि मला खूप वाईट वाटू राहिलं की मी आज रक्षाबंधनला गेले नाही. म्हणजे मला कसं तरी वाटतंय. मी दरवर्षी जाते बघा.
पण आता जाऊ दे, आता यंदा काही तो जायला जमत नाही, बाळ लहान आहे, नको रडू. तर तिचा भाऊ येणार आहे उद्या, आहे ना?
हा.
तर माझ्या सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हीच माझ्या पाठीमागं उभं राहा, मला सपोर्ट राहू द्या तुमचा.
हा.
काही चुकलं तर माफ करा जा, तुमचा भाऊ साधा भोळा आहे. तर तुम्ही राख्या नाही पाठवल्या, त्याचा जरसा राग आहे मला.
सोनूच पप्पा, त्यांनी राख्या जरी पाठवल्या नाही, पण त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत कायम राहील. असं नाहीये.
हा, तर तुम्ही काय करा आता, कमेंटमध्ये राख्या पाठवा, तुमची राखी मिळून जाईल मला, हाय का नाही?
आता मी पण आज नाही गेले ना, तर मी मागच्या रक्षाबंधनचा फोटो ठेवला माझ्या भावाचा स्टेटसला.
हा, तर आज स्वामिनीला मस्त आम्ही मेकअप केला तिचा.
लय छान फ्रॉक घातला आणि तिचे खूप छान व्हिडिओ आणि फोटो काढले. तर तिला यावर्षी राखी नाही बांधतेत, कारण की ती छोटी आहे, पण तरी तिने तिच्या भावाच्या हाताला खूप छान हात असा लावलेला आहे आणि तिचा फोटो काढलेला आहे, तो दाखवून सोनूच पप्पा तुम्हाला. तर असं आहे.
आणि आज एकदम भारी दिसत होती ती.
लय छान दिसत होती.
तिचा पहिला
रक्षाबंधन आहे.
हा.
सोनूच पप्पा म्हटले होते आपण तिला ड्रेस आणू, पण तिला खूप ड्रेस आहे, कारण सगळेच जर छोटे आणून ठेवले आम्ही तर नंतर परत ते घालायची कामी येत नाही. तर आम्ही तिला नंतर कधीतरी ड्रेस घेऊ.
हा, आणि मला सक्की बहीण नसली तरी बहिणी लय मोठ्या आहे.
हा.
तुम्ही सगळ्या जणी आहे. आणखीन आता सकाळपासून माझ्या दोन बहिणींनी राख्या पण बांधल्या मला, त्यांचे फोटो पण दाखवतो मी तुम्हाला. आणि सोनूच्या मम्मीचा भाऊ उद्या येणार आहे आता इथं, हिला जायला जमत नाही ना तिकडं.
हा, दरवर्षी जात असते मी, पण ह्याच वर्षी फक्त बाळामुळे गेले नाही. तर तो म्हणे मी येतो म्हणे उद्या, तर उद्या रविवारचं तो येणार आहे. तर उद्याचा मी तो आल्याचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणच.
हा, तर सोनूच्या मम्मीचं जेवण झालं.
माझं जेवण झालं, आईचं बी झालं, सोनूचं पण झालं. सोनूच्या पप्पाला आज उपवास आहे बघा शनिवार, तर साबुदाणा केला होता. तर साबुदाणा मी केला सोनूच पप्पा.
मी बर, तर काय झालं, मी जरा बाहेर गेलो होतो आज, आमच्या जवळच्या माणसाचा वाढदिवस होता, तर मी त्यांना भेटून आलो. तर मग मला उशीर झाला, यांनी जेवण करून घेतले. तर यांनी असा साबुदाणा केलेला आहे मला फराळासाठी.
तर मी सकाळी हा साबुदाणा केला आणि मला एक भाकर टाकली होती आणि दुधासोबत मी भाकर खाल्ली आणि सोनूच पप्पांनी सोनून साबुदाणा खाल्ला आणि आईनी रात्रीचे हे होते भाजी पोळी, ती खाल्ली सोनूनी आणि आईनी परत. आता ते परत स्वयंपाक करणार आहे.
आणि मी हे असं नायलन चिवडा येऊ, नॉयलन चिवडा.
हा, आयता म्हणते त्याला.
हा, तो हा नॉयलन चिवडा आणला आणि तुम्ही बी खाऊ शकता बरं का, असं काही नाही.
हा, हे आई आणि सोनू खाईन, मला की चालत नाही.
आणि एक खोबऱ्याचा लाडू आणला म्या, तुम्हाला कटू नको ना.
हा, सवय नाही ना सोनूची बाप्पा.
या असा खोबऱ्याचा लाडू आणला. आता एवढं फराळाचं करून घे तुम्ही.
तर ताई, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच बघा. का मला जमतंय का नाही तर कमेंटमध्ये सांगा.
जमू राहिलं, जमू राहिलं तुला.
आता मी संध्याकाळी परत एक ब्लॉग टाकायचा प्रयत्न करीन आणि मला स्पोर्ट राहू द्या.
काय राहू द्या?
ते सगळ्याला राहत असताना असं ते.
सपोर्ट.
हा, ते राहू द्या मला. आणि माझा ब्लॉग कसा वाटला आणि मी रडले बघा, मला माझ्या भावाचं ध्यान आलं होतं म्हणून. तर तुम्हाला बी आला असन तर कमेंटमध्ये सांगा कोण कोण रक्षाबंधनला गेलं नाही, त्यांना वाईट वाटलं. कारण की ज्या ज्या बहिणी जात नाही त्या मनामध्ये लय कसतरी होतं त्यांना.
अरे इतकं काय आहे तुला लगेच येणार आहे ना?
नाही.
येणार आहे ना त्यो.
ते येणार आहे, मी तसं नाही म्हणत, पण वाईट वाटतं ना असं.
तर या फराळाचं करायला आणि पुनश्च सगळ्या माझ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. कोणाचे काही भाऊ बहीण दुरावलेले असेल काही कारणामुळं तर
तर त्यांनी राख्या बांधा आज, जा त्यांच्याकडं, कारण की भावा बहिणीची भांडणं चालूच राहते, लहानपणीपासूनच असते बघा. पण लहानपणी आपण सोडून देतो का त्यांना? मग लग्न झाल्यावरच का सोडायचं?
मतभेद राहते भाऊ बहिणीत.
तर राग आला तर विसरून बहिणींनी जायचं किंवा भावाने बी जायचं आणि राखी बांधून घ्यायची.
तर पुढं होऊन कारण भावा बहिणीचं जे नातं आहे हे एक वेगळं नातं आहे जरा, बरोबर आहे की नाही? कारण आई नंतर जर कोण तुम्हाला सगळ्यात जास्त जीव लावत असन तर ती तुमची बहीण असते आणि त्याच्यानंतर बायको असते.
हा.
तर आपलं प्रेम व्यक्त करा. हे आपले जे सण वार वगैरे कायसाठी लावेले, हे जे आपले सण वार आहे याला काही न काही कारण असतं. ते रक्षाबंधन झालं, भाऊबीज झालं, तर हे बहीण भावाबद्दलचं जे प्रेम आहे व्यक्त करण्याचंच नातं आहे ना.
आणि जाती ती त्याला भेटायला त्या निमित्ताने.
हा.
बरोबर आहे.
तर असं आहे, या मग फराळाचं करायला.
धन्यवाद.
बाय.
बाय.